पाईपलाईन फुटले कंप्लीट आणि सगळ्या वायरी हलतात. किती मोठे फुटले बघा, जवळ जात नाही बघा, वायर अख्खी हलते ही. जाम बेकार स्फोट झाले. अरे प्रेशर मध्ये पाणी आहे बापो. इथं तर बघा किती आहे, या बघा पूर्ण हवा नाही आहे इथं, थंडी लागायला लागली, पूर्ण ट्रॅफिक जाम झाले. चला काय अडीच वाजलेत आणि मस्त दादासोबत आल्या बालाच्या मंदिरात, तर मस्त दर्शन करू. कसे आहात तुम्ही? आहे सर्व माहीत असते. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे महाशिवरात्री, आज मस्त संडे, कॉलेज वगैरे काय नाही. देवारा पण सजवले. आता जायचं नारळ आणला, पिंडीचा पण अभिषेक करायचा, पण पहिले जायचं आपला नारळ आला. तर चला जाऊ, सामान याचा बरंच. आवाज येतोय बघा, वाटलं असं वाटले फुटले, पण मला इतका प्रेशर मध्ये नाही यायचं, बेकार हवा येते जाम.
ओम शिवाय नमः. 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 चंदनाची ओटी कुमकुम केशरा जडित मुकुट शोभतो बरा रंजन देणार पुरे चरणी घागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना रामाचा वटपाणी सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर गजवंदना. जय देव जय देव जय मंगल श्रीमंगलमूर्ते दर्शन मात्रे मन काम.
तर चला काही अडीच वाजलेत, मस्त पैकी आता जाऊ काहीतरी खायला लोढ्यामध्ये. आज महाशिवरात्री तर या ह्याचं भजे होतं कसलं साबुदाण्याचं, पण ते काय त्यात काय पोट भरलं नाही. आता चालल्या लोढामध्ये, बघू काहीतरी भेटलं तर खाऊ. गेट लावता. तर चला गाडी घेऊन जाऊ. तर चला काय चाललं लोढामध्ये फ्रँकी ऑर्डर केली चीज फ्रँकी. चला काय वाजलेत आणि मस्त दादासोबत आल्या बालाच्या मंदिरात, तर मस्त दर्शन करू. बघा मस्त या साईडला तलाव आणि त्या साईडला अशी मोकळी जागा मस्त आहे की खेळायला. तर चला आता दर्शन करू. तर चला दर्शन जेवता. तर चला गाईज बालाच्या मंदिरावरून आलोय आणि आता घेता मस्त मोजिटो. तर चला तर चला गाईज रात्रीचे आठ वाजलेत आणि अचानक स्फोट झाला बेकार. बघा तर तुम्हीच बघा पाईपलाईन फुटले कंप्लीट आणि सगळ्या वायरी हलतात, किती मोठे फुटले बघा, जवळ जात नाही बघा, वायर अख्खी हलते. जाम बेकार स्फोट झाले. अचानक घरात होतं मस्त पैकी, डायरेक्ट आवाज आला बूम, आणि सर्वात मोठे फुटले वाटते बघा. मागच्या ब्लॉग मध्ये कमी होती. हं. हे बघा पूर्ण आता जाम होईल, आधीच ट्रॉफिक लागली आहे, पूर्ण रस्ता आता जाम होतो. पूर्ण रस्त्यामध्ये पाणी आले बघा. आता हळू हळू पाणी येईल. त्या साईडला पूर्ण पाणी भरलंय बघा. आता इकडून येईल हळू हळू बघा, येतं तसं पूर्ण भरलं आता, पूर्ण रातभर वाटतं चालू होईल, लवकर काही काम नाही होणार. रातभर वाटतं पूर्ण लाईट जाईल आणि फुल प्रेशरमध्ये फुटले. आज खूप पाणी वाया गेलं बघा. सगळ्या गाड्या धुवून निघतील वाटतंय बघा, किती प्रेशर आहे. हा भीती वाटते आधीच. तर चला जाऊ पुढं. तर चला काय जास्त जवळ आलं. हे बघा त्या साईडला फुटले लाईट.
कवरा पाणी आहे पूर्ण धूप वाईट वाईट. हे बघा खाली पाणी बघा कवरा. आम्ही पण जस्ट आलतो इकडे बघा, आता पूर्ण पब्लिक जमवल. आणि हा बघा पाण्याचा प्रेशर, सर्वात आंघोळ करून येतील. बघा आवरा पाणी आहे. तिथं फुटले करीब करीब दोन शंभर शंभर फूट तरी असेल वरती गेले बघा. या बघा कवरा वरचा पाणी येतं, शंभर फूट तरी असेल वरती जास्त. या बघा आता पूर्ण तेव्हा तिथं फुटले, आता दिसतं कंप्लीट. अवरे प्रेशर मध्ये पाणी आहे बापो. इथं तर बघा किती आहे. या बघा पूर्ण हवा नाही आहे इथं, थंडी लागायला लागली, पूर्ण ट्रॅफिक जाम झाले, पूर्ण आता ट्रॅफिक जाम आहे बघा. तर चला काय अकरा वाजलेत, आता जरासा प्रेशर कमी झाले. इथं प्रे खाली पाणी बघा, कवरा पाणी वाया चालले बघा. आपल्या लाईटीचा शॉक लागायची भीती आहे. चला काय रात्रीच्या साडे अकरा वाजलेत, मस्त आहे की आलो शोरमा खायला. हे बघा नवीनच ओपन केले, मस्त रील्स बघलेली इन्स्टावरती शोरमाची. तर चला आता जाऊ, आलोय दादा सोबत. चला काहीच घेतले शोरमा, इथं दोन शोरमा पेरी पेरी आणि कसला भारी अँबियन्स आहे बघा. न्यूली ओपन आहे मस्त, कसला अँबियन्स आहे.